आपलं झालं थोडं आणि व्याह्यानं धाडलं घोडं, ही म्हण आपण कधी ना कधी ऐकलेली असेल, ऐकिवात असेल. ह्या म्हणीचा अर्थ असा आहे की बाबा रे, तुला तुझा संसार, घर, गृहस्थी ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी सांभाळत असताना कशाला तो दुसऱ्याच्या संसारामध्ये, दुसऱ्याच्या गोष्टींमध्ये दखल देतो आणि स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतो. अशीच काहीशी घटना आपण आज बघणार आहोत. खूप गंभीर वळण असलेली घटनेकडे आपण जाण्या अगोदर ही जी घटना आहे या घटनेचं रौद्ररूप धारण करण्याच्या अगोदरची शांतता आणि त्याच्यानंतर घडलेला हा दुष्परिणाम हे सगळं बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे सिन्नर तालुक्यामध्ये पाथरे गाव या ठिकाणी. तारीख होती 12 एप्रिल 2024, शुक्रवार, आणि रात्रीची वेळ होती. साधारणपणे गावांमध्ये या वेळेला ज्यावेळेला जेवणं उरकत असतात हीच वेळ. आणि पाथरे गाव याचा जो शिवार आहे, पाथरे बुद्रुक शिवार, या ठिकाणी एक कुटुंब राहत आहे, आदमाने कुटुंब. या आदमाने कुटुंबाच्या दारावरती थाप पडते आणि दार उघडलं जातं. दार उघडून काही इसम, साधारणपणे 12 ते 13 इसमांचं एक टोळी या घरामध्ये प्रवेश करते आणि इथे असलेल्या एका व्यक्तीला जबर मारहाण होते. जबर मारहाण म्हणजे इतकी मारहाण की काठी, कोयते, लोखंडी रॉड या सगळ्यांनी या तरुणावरती हल्ला केला जातो आणि या हल्ल्यामध्ये हा तरुण तिथेच जखमी होतो, विव्हळतोय, पडतोय, तरी त्याला वाचवायला तिथे कोणी येत नाहीये, कारण 12 ते 13 लोकांच्या या समूहाने अत्यंत रौद्र असं रूप धारण केलं होतं आणि त्याच्यावर एका मागोमागे एक वार होत होते. हे सगळे वार सहन न होऊन ही व्यक्ती या ठिकाणी मरण पावलेली आहे, गतप्राण झालेली आहे, निश्चित पडलेली आहे. त्याच्यानंतर मग ह्या संपूर्ण घटनेचा आढावा आहे. ही संपूर्ण घटना वावी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पोलीस स्टेशनला कळवली जाते. पोलीस घटनास्थळी दाखल होत आहेत आणि इथून पुढे सुरू होतोय तो पंचनामा. तरी संपूर्ण घटना काय होती, या इसमाला का मारलेलं होतं आणि एवढा राग या 10 ते 12 लोकांच्या मनामध्ये येऊन त्याला जीवानिशी मारण्या इतपत, हालहाल करून मारण्या इतपत या इसमाची काय चूक होती हे आपण समजून घेऊया. तर सोमनाथ आदमाने, वय वर्ष 40, ही व्यक्ती सिन्नर तालुका पाथरे गावामध्ये राहते आणि या व्यक्तीचं मामाचं गाव आहे, वैजापूर तालुका, आणि इथे याच्या मामाचा मुलगा देखील राहत आहे, मामाचा संपूर्ण परिवार राहत आहे. तर आता मामा आणि मामे भावंड यांचं एकमेकांकडे जाणं येणं असतं. तर हा जो ह्याचा सोमनाथचा जो मामाचा मुलगा होता हा त्याच्या सिन्नर तालुक्यातल्या पाथरे या गावामध्ये अधूनमधून येत असे. आणि हे सगळं होत असतानाच यांच्याच गावामध्ये एक रावणक कुटुंब राहत होतं आणि या कुटुंबामध्ये त्यांची एक मुलगी होती. या मुलगीसोबत हा जो सोमनाथचा मामाचा मुलगा आहे याचे प्रेमसंबंध जुळले आणि या मग प्रेमसंबंधातून मग पुढे जाऊन यांची मैत्री, त्याच्यानंतर प्रेमसंबंध आणि नंतर काही कालावधीने यांचं लग्न देखील झालं. आता हा जो सोमनाथ आहे, त्याच्यानंतर त्याच्या मामाचा मुलगा आहे, हे सगळं प्रकरण आपण समजून घेऊया. आता याचं जे मामाच्या मुलाचं जे येणं जाणं होतं, राहणं होतं, <clears throat> याच्यातून झालेले प्रेमसंबंध आणि याच्यातून हे जे रावळक कुटुंब आहे यांच्या मनामध्ये असलेला राग हा सुद्धा खदखदत होता. कुठेतरी या कुटुंबाच्या मनामध्ये एक संशय होता की हा जो सोमनाथ आदमाने आहे याने आपल्या मुलीला पळून जायला मदत केलेली आहे. यामुळे मग हा राग मनात असल्यामुळे यांच्यामध्ये धुसफूस, भांडणं हे सततचं चालू देखील होतं. पण <clears throat> हे सगळं चालू असताना इतकी भयंकर घटना रौद्ररूप जन्माला येईल असं कोणाला वाटलं देखील नव्हतं. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे 12 एप्रिलच्या रात्री हे कुटुंब म्हणजे रावळ कुटुंबातले 10 ते 12 इसम ह्या सोमनाथच्या घरी आले आणि त्याला जबर बेदम मारहाण केली. आणि याच्यामध्येच इतक्या मारहाणीला मग किती माणूस तग धरेल, हा सोमनाथ याने प्राण सोडलेले आहेत. त्याच्यानंतर याचे जे वडील आहेत भाऊसाहेब आदमाने यांनी तक्रार दाखल केलेली आहे वावी पोलीस स्टेशनला आणि याच्या माध्यमातून आता अधिक तपास सुरू आहे. ही संपूर्ण घटना याच्या माध्यमातून प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जी आली ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. आता याच्यातून आपण शिकायचं आहे काय, समजून घ्यायचं आहे काय, तर कुठेही एखादी घटना घडली असेल, काही झालं असेल तर आपण त्याच्यामध्ये किती दखल द्यावी. एखाद्याचं प्रेम प्रकरण असेल, एखाद्याचा विवाह बाह्य संबंध असेल, आपल्या कानावर एखादी गोष्ट घडली असेल तर ती त्याच्यापुरती मर्यादित राहू द्यावी. आपण स्वतःहून त्या गोष्टीला प्रमोट करू नये, पुढाकार घेऊ नये. कारण जर का असं झालं तर समोरच्या व्यक्तींचा राग आपल्यावर राहू शकतो आणि इथून मग पुढे एवढी मोठी घटना घडू शकते, एखाद्याला त्याचा जीव जाऊ शकतो, इथपर्यंत ही घटना होते. तर आपण आपला संसार, आपली मुलं बाळं याच्याकडे जास्त लक्ष द्यावं. कोणाचं प्रेम चालू आहे त्याला मग प्रमोट करणे, त्याला मुलगी पळून न्यायला मदत करणे किंवा या सगळ्या गोष्टींमुळे प्रत्येकाच्या घरातली व्यक्ती प्रत्येकाला प्रिय असते. तर असं न करता जो काही ते कायदेशीर मार्ग आहे, सनदशीर मार्ग आहे, या सनदशीर मार्गाने पुढे जावं, जेणेकरून आपल्याला आपणही सुखी राहू आणि समोरच्या व्यक्ती त्याच्याही घरात तो सुखी राहील. तर हे संपूर्ण कथानक, संपूर्ण सत्य घटना तुम्हाला कशी वाटली, याच्या बाबतीमध्ये कोणी कसं वागायला पाहिजे होतं हे तुम्ही कमेंट करा. आणि चॅनलवरती जर का आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा आपला चॅनल अपराधांच्या जगातला चॅनल, अपराधांच्या गोष्टी, crimestory तुमच्यापुढे सतत रोज रात्री 9 वाजता घेऊन येत असतो. तर चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपलं एक सहकार्य द्या. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन क्राईम थ्रिलर स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा. धन्यवाद.